राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचा वाढदिवस म्हणजे आम नाशिककर आणि कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं एक भेटीच्या मांदियाळीचा क्षण. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकतीसचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर चिटणीस ज्ञानेश्वर महाजन सर यांनी गोरगरीब नागरिकांसाठी दिवाळी फराळ वाटपाचा उपक्रमाचा शुभारंभ केलाय. सामाजिक आणि विधायक कार्यातून प्रभाग क्रमांक एकतीस आणि परिसरात आपल्या कामाचा ठसा उमटवत महाजन सरांनी बांधिलकी जपली आहे. रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, वृद्धाश्रमात भोजनदान अशा उपक्रमांच्या माध्यमातून महाजन सरांनी लोकमानस जिंकले आहे. दरम्यान नामदार छगन भुजबळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाजन सर, रोहिणी महाजन यांनी दिवाळी फराळ वाटप उपक्रमाचा शुभारंभ केलाय. या प्रसंगी प्रदेश माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ, प्रदेश नेते दिलीपअण्णा खैरे, नानासाहेब महाले, शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, रवींद्र पगार, बाळासाहेब कर्डक, कविता कर्डक, शहर सरचिटणीस संजय खैरनार, योगिता आहेर, मकरंद सोमवंशी, दत्ता पाटील, बाळासाहेब गीते उपस्थित होते. महाजन सरांनी नामदार छगन भुजबळ यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी भुजबळ यांनी महाजन सरांच्या उपक्रमाचे कौतुक केलंय, तर शेफाली भुजबळ यांनीही दिवाळी फराळ वाटप या उपक्रमाबद्दल महाजन दाम्पत्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
रोहिणी महाजन आणि महाजन सरांनी आज पंधरा ऑक्टोबर भुजबळ साहेबांचा वाढदिवस या निमित्ताने दिवाळीचा फराळ हे वाटप चालू केलेलं आहे आणि त्याच्यासाठी एन्व्हायरमेंटल फ्रेंडली पिशव्या त्याच्यातून ते वाटप करत आहेत. म्हणून ते गोर गरिबांची दिवाळी ही चांगली आणि समृद्धी जावो हीच माझी इच्छा आणि महाजन सरांना खूप खूप शुभेच्छा.
प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये महाजन सरांनी अनेक लोकोपयोगी कामं केली असून त्यांचे कार्य प्रभागात आदर्श ठरले असल्याचं मत महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय.
नमस्ते. अ, आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण भुजबळ फार्म इथे आलेलो होतो. अ, तर ज्ञानेश्वर महाजन सर आणि रोहिणी महाजन सर, रोहिणी महाजन मॅडम यांनी एक छान उपक्रम आजच्या शुभमुहूर्तावर एक सुरुवात केलेली आहे. दिवाळीसाठी फराळ वाटपाचा जो कार्यक्रम त्यांनी आजपासून त्याचा मुहूर्त करून सुरुवात केलेली आहे. त्या दोघांनी त्यांच्या प्रभागामध्ये भरपूर कामे केलेली आहेत आणि चांगल्या पद्धतीत त्यांनी सगळं नियोजन करून अ, हे सगळं फराळ वाटपाचा कार्यक्रम सुरुवात आज झालेली आहे. धन्यवाद.
सिडको विभागाध्यक्ष आणि माझ्या या सर्व पदाधिकारी, अ, महाजन सर अ, आपल्या एक प्रभाग एकतीसमध्ये अ, जनसेवेसाठी, जन जनतेच्या गरजले लागल्या लोकांसाठी अ, पिशव्या आणि अ, फराळाचे गिफ्ट अ, वाटप करतायत, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
या प- पिशव्यांमुळं, प्लास्टिक मुळे सुद्धा कल्पना हे होईल, प्लास्टिकला आळा बसेल आणि लोक या गोष्टीचा नेहमी वापर करतील.
बॅनरबाजी वगैरे करण्यापेक्षा आपण असे काही उपक्रम राबवले ते कोणाला तरी उपयोगी पण येतील आणि खूप सगळ्यांना उपयोगाचं ठरेल.
या प्रसंगी समता परिषदेच्या संजीवनी जाधव, पुष्पा राठोड, अपेक्षा अहिरे, अपर्णा खोत, भाग्यश्री श्रिंग, मंगल मोकळ, संगीता चौधरी, अविनाश माळी, अमोल नाईक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.